हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज सकाळ सकाळ म्हणलं, स्वाती म्हटली की मी झाडांना पाणी देते, तर मोटरच लाईट नव्हती, नॉर्मलच पाणी प्रेशरने येत नव्हतं. तर म्हणलं चला तसं का व्हायना, कारण दोन तीन दिवस झाले चांगली पाऊस उघडलेला आहे, दोन दिवस झाले म्हणजे पावसाचा एक थेंबही आलेला नाही. तर आज इथला आम्ही इथं पहा अशा पद्धतीचा छोटासा तुळशीचा बाग केलेला आहे. एक दोन तुळशी नर्सरीतून आणून लावल्या होत्या इथं, कारण म्हणतात ना की तुळस घरापाशी असल्याच्या नंतर सापांची भीती नसते आजूबाजूला असल्याच्या नंतर. मग हा इथला कोपरा सगळा ना तुळशीचंच ते रोप तुळशीच्या मंजुळ मंजिरी पडून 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 आहे ना तिथे ते तयार झालेले आहेत. आणि खूप सारे तिथं रोपं उगल्याच्या नंतर आता पावसाळ्यात तर कुठल्याही झाडाचं थोडंसं बी पडलं तरी पण त्याचे छान असे रोपं उगतात. तर ते तेवढा सगळा छोटासा आमचा तुळशीचा बगीचाच तयार झालेला आहे. सकाळ सकाळ जाता येता त्या तुळशीच्या दोन पानं तोडून, म्हणजे सकाळ ज्यावेळेस आम्ही देवपूजेला फुलं तोडायला जातो ना त्यावेळेस दोन तीन पानं तोडून मी कायम तोंडात टाकत असते, कारण तुळशीची पानं ही खाल्लेली खूप चांगलं असतं. खूप म्हणजे तुळशीचे आता मला नाही वाटत कुणाला सांगायची गरज आहे की तुळशीच्या पानाचा काय काय फायदा आहे. तुळशीची पानं उकळून जरी पिलं ना तर पिरियड्सचे जे प्रॉब्लेम असतात पहा आपल्या लेडीजचे, ते सुद्धा क्लिअर होतात. पीसीओडीच्या याला सुद्धा खूप सारं प्रभावशाली तुळशीचे पानं ठरतात. तर सकाळ सकाळ आळीच्या पोटी उकळून फक्त ते पाणी आपल्याला प्यायचं असतं. आणखी खूप सारे फायदे आहेत तर तुम्ही पाहू शकता, पण हा एक फायदा आहे की ज्याचा आम्हाला अनुभव आहे. म्हणजे पीसीओडीचं सांगते मी, पीसीओडीच्या याच्यासाठी तुळशीच्या पानांचं खूप छान असा इफेक्टिव्ह आहे, ते ट्राय केलेलं आहे स्वातीनी, त्याच्यामुळं जे अनुभव असतो त्याच गोष्टी आम्ही शेअर करत असतो, कारण काहीही शेअर करून करणं चुकीचं असतं. एखाद्याला त्याचा उलटा परिणाम झाला, साईड इफेक्ट झाले तर तशा गोष्टी असतात. त्यामुळे हे थोडंसं अनुभवलेलं आहे म्हणून सांगितलं. आज ज्या ताईंना असेल प्रॉब्लेम पीसीओडीचा तर ट्राय करून पाहू शकता तुम्ही, पिरियड्सचा जर प्रॉब्लेम असेल तर. त्यानंतर सकाळ सकाळी तर बाबा मस्त असे लॉनमध्ये बसले, स्वातीच्या आणि बाबांच्या गप्पा पण चालू आहेत, एकीकडे काम पण चाललंय. गार्डनमध्ये आजकाल असं अंगिनात गवत खूप होतं हे वेगळंच, कारण पक्षी खूप येतात, काही पण खाऊन कुठल्याही बिया इथं टाकल्या जातात, मग ते कुठलेही एक्स्ट्राचे झाडं उगतात, मग ते एक आठ पंधरा दिवसात ना असं एक्स्ट्रा हे गवत काढावं लागतं. आता एवढ्यात क्लिनिंगला माणसं आलते, पण काय केलं त्यांनी तिकडचं तिकडचंच क्लीन केलं, एवढ्यात इकडं लॉनमध्ये आलेच नाही, ते क्लीन पण केलं नाही आणि आम्हीही लक्ष दिलं नाही कामाच्या ह्याच्यात. छान असा पहा आता सीताफळाचा आणि पेरूचा सीझन सुरू झालेला आहे. पण काय होतं ना, ह्या पेरूला अशा प्रकारचे किडे लागतात, कच्चा आहे तोपर्यंतच तो तोडून घ्यावा लागतो. एकदा का तो पिकला की त्याच्यात भरपूर प्रमाणात इतक्या आळ्या पडतात. म्हणतात ना की गोड फळ जिथं असतं तिथं मुंग्या, माशा किंवा आळ्यांचा म्हणजे हे दिसून येतं. तर तसाच एक प्रकार आहे. हा पेरू इतका गोड आहे ना, आणि स्टार्टिंगला एक वर्ष याच्यात चांगले फळ होतं, नंतर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्षी कंटिन्यू याला कीडच लागायला लागली. म्हणजे थोडासा कडक असतो त्यावेळेस जर तोडला तर ठीक, नाहीतर लगेच त्याला मग आतमध्ये आळ्या होऊ लागतात. तर गेल्या दोन तीन दिवसापासून ना व्हिडिओ आपले छोटे येत आहेत, कारण ताईंना शूट करायला होत नाही, कामाच्या व्यापातून ना वेळ मिळत नाही. तसंही आम्ही जसं होईल तसं थोडासा का प्रयत्न करतो तुमच्यासाठी, थोडासा का, की काही ताई कारण रेग्युलर त्यांना ब्लॉग पाहिल्याशिवाय होत नाही, एक सवय झालेली आहे, एक हॅबिट झालेली आहे त्यांना. त्याच्यामुळे मग थोडंसं का होईना काहीतरी आम्ही शूट करून, जसं की थोडंसं का होईना रुटीन पंधरा मिनिट, दहा मिनिट, सतरा मिनिट असं काही का होईना टाकण्याचा आणि एडिट करून टाकायचा प्रयत्न करत असतो. कारण कुणाच्या भावनेशी आम्ही खेळू शकत नाही, त्यासाठी कामाचा लोड भरपूर आहे, पण तरी पण त्यातनंही वेळ काढून आम्ही, कारण प्रत्येक काम कॅमेरा धरून शूट करायचं म्हणलं ना की त्या कामाला डबल वेळ लागतो, आणि तसं जर करून घ्यायचं म्हणलं की ते पटकन होतं. पण प्रत्येक गोष्ट जर कॅमेरा अँगल पाहायचा, शूट करायचं, नंतर एडिट वगैरे करून सोडायचं, तर ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागतो. पण जसं पॉसिबल होईल तसं आम्ही रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी ब्लॉग शूट झालेला असूनही नेटवर्क इश्यू होतात. आता एवढ्यात आमच्या इथं टावरचाच थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं काय आहे की नेटवर्क इतकं डाऊन होतं ना कधी कधी, तर एक सुद्धा काडी ना जी वरची नेटवर्कची एक पर्सेंट ते सुद्धा राहत नाही थोड्या वेळासाठी, म्हणजे एक अर्धा तास असं, आणि कॉल सुद्धा कोणाची येत जात नाहीत. आपल्या अक्का एक्सपायर झाल्या ना त्या दिवशी पण तसंच झालं. सकाळी नेटवर्क म्हणजे फुल नेटवर्क गायब झालेलं होतं. आता इथं पहा मी पातळ भाजी केलेली आहे. आता कुठलीही पातळ भाजी आपण ज्यावेळेस करतो ना, असा जो फेस येतो ना तो कधीच ठेवायचा नाही, काढून फेकून टाक फेकून द्यायचा असतो, कारण ह्या फेसाने ॲसिडिटी होती. आता ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांनी तर नक्कीच हे ट्राय करा, पण ज्यांना नाही ना त्यांनी सुद्धा काढून फेकून देत जा. ठराविक भाज्यांना पहा असा फेस येतो तो वरती, तो काढल्याने कधी त्याचे फायदे खूप आहेत. जळजळ, छातीत जे जळजळ होतं, पित्त होतं, हे त्यांनी सगळं म्हणजे कमी होऊन जातं. तर नक्कीच अशा भाज्यांमध्ये जर आलं ना तर नक्कीच ताईंना तुम्ही तो काढून फेकत जा, अजिबात ठेवू नका, कारण त्याचे खूप म्हणजे फायदा तर त्याचा काही नाहीच आहे, पण नुकसान नक्कीच आहे. तर थोडेसे पाहायचं हिरवे मूग, आता आजकाल थोडासा वातावरण थंड व्हायचं बंद झालेलं आहे, त्याच्यामुळं मोड छान येतात. असे मटकी वगैरे भिजायला घातली की त्याला चांगले मोड फुटतात. थंडीचाच थोडासा प्रॉब्लेम येतो. थोडेसे मुलांना म्हणलं नाश्त्याला फ्राय करावं. साई खूप साचली होती दुधाची, ते पण म्हणलं लोणी काढून घ्यावं. तर थंड पाणी थोडेसे बर्फाचे दोन चार तुकडे टाकले की व्यवस्थित साई निघते, पण तरी पण लोणी एवढं साई म्हणते सॉरी लोणी एवढं काही निघलं नाही. पण चला अर्धा किलोच्या वरतीच हे तूप होणार आहे. चांगलं दहा ते बारा दिवसाचं ही साई सगळी साठवून ठेवली होती बरेच दिवसाची. आता जवळजवळ घर तूप जे आहे ना ते आम्ही घरीच बनवत असतो. म्हशीचं दूध येतं दोन रोज दोन लिटर विकत घेत असतो, तर त्याचं थोडंसं काढून ठेवतो, मग होऊन जातं. हप्ता दोन हप्त्याचं जर केलं ना तर दीड म्हणजे सॉरी अर्धा किलोच्या पुढंच तूप निघतं. आणि घरचं तूप कधीही भारीच हो, बाहेर ना आणण्यापेक्षा घरी बनवलेलं कधीही छानच एकदम. आता तूप हा प्रकार आहे ना मला तर अजिबात आवडत नाही बरं का, त्याचा तो येणारा स्मेल वगैरे, म्हणजे बाहेरचं म्हणते मी, जे डब्यातलं तूप असतं ना त्याचा वेगळाच वास येतो, कसा तरी खाऊ वाटत नाही अजिबात, कुठल्या भाजीत घ्यावं वाटत नाही. पण घरचं जे बनवलेलं असतं ना त्याची एक मजा वेगळीच असते, त्याला कुठल्याही प्रकारचा वास नसतो. आणि याच्यामध्ये मी काय करत असते, दोन ते तीन विलायची टाकत असते. आता अगोदर नव्हते टाकत, पण मग गेल्या चार पाच महिन्यापासून मी टाकते. एका ताईंनीच कमेंटमध्ये सांगितलं होतं की एक दोन विलायची टाकत जातात, त्याच्यामध्ये खूप छान असा त्याचा वास येतो. आता ह्या जर तुपाच्या घराच्या मिठाया जर बनवलेल्या, बेसनचे लाडू किंवा मग शंकरपाळ्यामध्ये हे घरचं तूप जर टाकलं ना तर बापरे विचारायचीच सोय नाही, इतके छान त्याची टेस्ट होते. म्हणजे कसंही केलं तरी ते छानच होतं. त्याच्यामुळे तूप कंटिन्यू आमच्या घरामध्येच घरचंच असतं, आम्ही बाहेरून आणत नाही. आता दिवाळीच्या वेळेस जास्त लागतं, त्याच्यामुळे मग काही बाहेरचं आणि काही घरचं असं ठराविक पदार्थांमध्ये ॲड करावं लागतं. पण जर थोडं बनवायचं असलं ना तर मग नक्कीच हेच मी ट्राय करत असते. कधी तुपातला शिरा म्हणा, तुमच्या दाजींना कधी कधी गोड खावं वाटलं की छान असा मस्त तुपातला शिरा बनवून द्यायचा, किंवा मुलांना पण वरण भातावरती. घरच्या तुपाची एक मजाच वेगळी आहे. सगळ्याच ताई बनवत अस म्हणजे बनवत असतील घरचं तूप, पण बाहेरच्या तुपामध्ये आणि याच्या तुपामध्ये खूप म्हणजे खूप फरक. तर आज म्हटलं चला थोडासा कामाचा लोड कमी होता, कमी म्हणजे रेग्युलरच होता काम, पण लवकर आवरलं, कारण तुमचे दाजी आज बाहेर गेले ते थोडंसं पुण्याला आणि ते लवकर गेले. मग बाकीचे पण घरातले सगळे मुलं वगैरे शाळेत गेले, लवकर उठले की पटपट पटपट सगळ्यांची कामं आवरून सगळे ज्याच्या त्याच्या मार्गाला गेले की मग आपलं सुद्धा बाकीचे कामं घरातले पटापट अगदी होऊन जातात. तर म्हणलं चला एक्स्ट्राचं मग आहे एक घंटा उरलेला, तर थोडीशी पूसपास करून घ्यावी, परत मग वेळ मिळत नाही. शनिवार रविवार तर आहेच, पण तरी थोडीशी फ्रीजवरती ब्लॅक कलरचं फ्रीज आहे, त्याच्यामुळं काय थोडी जरी याच्यावरती डस्ट बसली, धूळ बसली की ती लगेच लांबनं दिसते, त्याच्यामुळे याच्यावर तरी दोन दिवसाला कपडा असा मारावाच लागतो, वरती वरती का होईना. बाकी डीप क्लिनिंग तर याची दोन हप्त्यातनं एकदा करते ताईंनो, कारण नाही वेळ मिळत एवढं असं कंटिन्यू करायला. कधी कधी पंधरा दिवस पण होऊन जातात, अठरा दिवस पण होऊन जातात. ज्यावेळेस मला वाटन की खूपच खराब झाले, कधी कधी आठही दिवसात काढावं लागतं. जर जास्त खायचे पदार्थ केक वगैरे असे जर फ्रीजमध्ये असले ना तर मुलं घेताना खूप पाडतात इकडं तिकडं. सगळी स्वच्छता झालीनंतर म्हटलं थोडंसं लॉनमध्ये पाहावं. ते पहा, मी म्हटलं ना गोड फळाला मुंग्या मुंगळे किडे आळ्या हे पटकन लगेच त्याला लागतात, बाकी दुसऱ्या फळांना नाही लागत.
बाबा ये लगे बॉल, ये लगे सिक्सर. जोर का मारना, थोड़ा थोड़ा जोर का मार, वरना मेरी बैटिंग आ जाएगी. अरे मारा चौका.
तर चला संध्याकाळची वेळ झाली बघा, आता पाच सव्वा पाच वाजलेत, पण असं वाटायला लागले जास्त साडेसात सात वाजायला लागलेत का काय. आता काल पाहायला गेलं तर सात वाजले तरी पण सगळं ऊनच होतं, म्हणजे म्हणावा असा इतका असा दिवस मावळला नव्हता. पण आज मात्र आभाळ आल्याच्या नंतर बऱ्यापैकी दिवस गेल्यासारखा दिसतोय, पा-, पाच सव्वा पाच वाजले तरी सुद्धा. तर आता बऱ्याच ताई म्हणत होत्या आज लाईव्ह मध्ये पण आणि याच्यामध्ये पण कमेंट्स मध्ये पण की आमच्या इकडे लय- हा हाय कर हा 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 ओके, आंबा आंबा नाही बलून येते त्याच्यामध्ये, हा ब्ल्यू आंबा, त्याच्यात पाणी भरलंय त्यांनी.
इकडे बघ, इकडे बघ, आंबा. ब्लू आंबा, ब्लू आंबा.
तर बऱ्याच ताई म्हणत होत्या की तुमच्या इकडं पाऊस आहे का, पाऊस आहे का. बऱ्याच भागांमध्ये पावसाने जसं वेड लावलंय, नको नको म्हणूस तर नाही नाही म्हणूस तर पाऊस कंटिन्यू चाललाय. पण आमच्या इकडं नाहीये चांगलं, त्यांनी आता उघड घ्या- धरलाय पावसाने, म्हणजे पाऊस नाहीच येत, आले तरी पाच मिनिटं पहाळी येते थोडीशी आणि उघडतो. आणि दोन दिवसापासून तर बऱ्यापैकी चांगलं ऊनच पडतंय, आजही ऊन पडलं छानपैकी. आणि फक्त आताच थोडंसं आभाळ आल्यासारखं झालंय, ते पण क्वचित आहे पहा असं. आणि फळांच्या बाबतीमध्ये आम्ही चक्कर तर मारत असतो, आम्हाला दोघींना तर करमतच नाही. तेव्हा ताई झाडच चापू राहिली कुठं काय कुठं काय. ताई म्हणत होत्या की तुम्ही झाडं तोड केळी तोडत नाही का किंवा फळं तोडत नाही का, तुम्ही पक्ष्यांना ठेवता का? तर तोडतो, पण लय कमी प्रमाणात तोडतो. पण तुम्हाला खरं सांगू का ताईंनो, म्हणजे आपल्याच दारामधलं झाड आहे तर आपल्या दारामधल्या झाडाचं फळ खाण्याची एक मजा एक ते एक तर ती वेगळीच असती. पण काय माहिती आमच्या घरामध्ये सगळेच अशाच स्वभावाचे आहेत की झाडाला लागलेलं फळ की ते झाडालाच, मला तर वाटतं झाडालाच राहून ते त्याच्याकडे बघत राहावं, म्हणजे येता जाता दिसावं, असं तोडूच वाटत नाही ते का काय माहिती. कारण की त्या झाडाला जे फळ जितकं झाडाला सुंदर दिसतं ना, तर म्हणजे एक तर वर्षातून यायचं, आपण वाट बघत असतो वर्षभर की याला कधी सीताफळ येणार, याला कधी डाळिंब येणार, याला कधी हे येणार. कारण आमच्या आमच्यामध्ये आपापसात आम्ही बोलत असतो, कधी दाजी लवकर घरी आले तर कधी वॉकिंग जर करत असले इथल्या इथं तर ते म्हणत असते ना, आता येतीन दोन तीन महिन्यांनी या झाडाला फळ, आता येईन दोन तीन महिन्यांनी त्या झाडाला फळ. म्हणजे एक जर एवढ्या दिवसातून पाच पाच सहा सहा महिने आपण जर एखाद्या फळाची वाट बघतो आणि आल्याच्या नंतर मग ते तोडतो. तर मग मी हिला जरी तोडायला लागली तरी हिला म्हणत असते तोडू नको तू, अजिबात राहून दे.
पण बाई खायला नाही मग कशाला आले ते, तोडू नको, लेकरा बाळांना खाऊ दे ना बाई, है ना
पण तेच तेच तर हम्म. इकडे बघा चंदन कस्तुरी लय भारी बसलेली होती आता, एकदम शांत निवांत इकडं. पण माझा आवाज ऐकल्याच्या नंतर लगेच उठले आणि त्यांचं सुरू झालं आवाज द्यायचा. चंदन कस्तुरी चला. इकडे बघा यांच्या दोघांचं काय चाललंय आजकाल. स्वीटी मॅडमनी तर बापरे एकच ध्येय धरलंय, फक्त इथंच बसून राहणे. परवा दिवशी तर अक्षरशः उठाना, दाजी वॉकिंगला आलते सकाळी, घरी आले म्हणले स्वीटी काय उठाना, नाही तसा आवाज दिला तरी पण लगेच स्वीटी चल म्हणलं का लगेच स्वीटी माग माग येते. त्या दिवशी उठाना असं काही केल्याने मग इतकी घाबरल्यासारखं झालं, म्हणलं नेमकं काय झालं हिला. परत इथं आले तर इथं बसलेली होती मंदिरापाशी, काय केल्याने उठेना उठना स्वीटी चल स्वीटी चल, अजिबात ऐकनाच बात झाली बिचारी. मग अक्षरशः लेकरासारखं तिला उचलून घेतलं मी. मी म्हणलं नेमकं झालंय काय हिला, कारण असं कधी करीतच नव्हती ती, म्हणजे असं घाळपणा तिच्या अंगामध्ये काहीच कधीच नव्हता, पूर्ण ऍक्टिव्ह आहे ती. तर मग उचलून नेलं तिला. म्हणजे तिने काय झालं की तिला रात्री तिने खाल्लं नव्हतं, मग मला असं वाटतं तिला अशक्तपणा आला असावा, त्याच्यामुळेच ती चलतच नव्हती. मग घरी गेल्याच्या नंतर तिला थोडंसं दूध वगैरे पाजलं, बिस्किट वगैरे खायला दिले, मग जरा थोडीशी व्यवस्थित झाली. तर मग आणि दोन तीन दिवसापासून काय झालंय काय माहिती, नुसती इथंच येऊन बसणार कंटिन्यू, गेट उघडायचा उशीर का बाहेर जाणार. आणि तिने ती जागाच धरली. तिने एक दो जानकीताई एक दोन आणि बाबा एक तीन. बाबा तर या जानकीताईला राखणच बसते डायरेक्टली डायरेक्ट, म्हणजे उठतच नाही तिच्यापासून. तिला पाच पाच मिनिटाला कुठून कुठून काय काय आणून टाकणार, चारा पेंडी, भले तिचं पोट फुल भरलेलं पण तरी पण. तुझं काय चाललंय बघा, ते बलून मध्ये पाणी भरलंय आणि पूर्ण ती माती खेळायचं काम चाललंय.
याच्यावर टाकतो मी.
ध्रुव नको बाळा,
अरे अरे हो, जापान जापानचा बनून आहे. त- त्याच्यात माती टाकल्यावर मग जोरात फेकल्यावर ते फुटणार नाही.
असं का?
हा.
बघा जपानचा बलून आहे म्हणतो आणि माती टाकल्यावर ते फुटणार नाही. काय कुठं हे होईन काय ते तर सांगताच येत नाही. तर <clears throat> काही ताई म्हणल्या की त्याला बड्डेला गिफ्ट काय दिलं, गिफ्ट काय दिलं, ऊन पडलं पहा. तर सगळ्यांनी वेगवेगळं गिफ्ट दिलं. काय असंच आपल्या खेळण्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी, छोट्या छोट्या वस्तू घेतल्या. आता लेकरां लेकर लेकरू आहे किती केलं तरी नाद मोडायचा कोणीकडून, त्याच्यासाठी मग छोट्या छोट्या वस्तू आपल्या दिल्या. ताईनी एक एक वस्तू, मी एक, आर्यनी एक, ध्रुवनी एक, आपले सॉरी रुद्रनी एक आणि दाजींनी एक, अशा पद्धतीने सगळ्यांनी एक एक छोट्या छोट्या वस्तू दिल्या आपल्या अडीचशे तीनशे साडेतीनशे पाचशे पाचशे अशा रेंजच्या छोट्या छोट्या.
आणि पप्पाने पण दिले मला हेलिकॉप्टर.
हा हा पप्पाने त्याच्या हेलिकॉप्टर, कारण बऱ्याच दिवसापासून चल तू घरी, मी घरी चालले, त्यांना फोनवर म्हणायचा की मला हेलिकॉप्टर पाहिजे, हेलिकॉप्टर पाहिजे. तर मग ते त्यांनी सांगितलं होतं का म्हणले हेलिकॉप्टर त्याला घ्या, तर हेलिकॉप्टर मग त्याच्यासाठी घेतलं होतं. अरे नको माती खेळू आता, हा माती खेळतच राहणार. याचं एकदा माती हाताला लागली रे लागली की ह्यो काय केल्याने आगत नाही, खेळतच राहतो खेळतच राहतो. याच्यावरून म्हणजे मी पण खेळून देते, कारण मी ज्या वेळेस भाऊजींसोबत होते त्यावेळेस तिथं म्हणजे खूप अशी सुळसुळीत, आता बघा राजस्थान त्या साईडला अशी सुळसुळीत माती राहते, जशी आपली पांढरी रांगोळी असती ना, तर तशी तिकडच्या साईडला माती राहती. म्हणजे किती पाऊस आला, किती काही झालं ना तरी पण ते मातीचं मात्र चिखल होतच नाही, अशा पद्धतीची असती. आणि आपल्या इकडं कशी काळं रान आहे आपलं, थोडी जरी पाऊस आला काय झालं तर आपलं पूर्ण चिखल होतं. तसं त्यांचं तिकडच्या मातीचं नाही होत. आणि ते रांगोळी सारखी म्हणल्याच्या नंतर ती खेळायलाही मुलांना भारी वाटतं. तरी हा काय करायचा, संध्याकाळच्या वेळेस पाच वाजता खाली नेलं दिवसभर तर रूमच्या आतमध्ये एकदम बंद असायचे, तो पण आणि मी पण. पण संध्याकाळच्या वेळेस फिरायला नेलं, खाली नेलं नाही नेलं त्याला, वरती होता आमचं क्वार्टर, तर खाली नेलं नेलं का तो माती खेळायचा. स्टार्टिंगला मी खेळून खेळूनच देत नव्हते त्याला माती. मग एक ताई होत्या तिथं पंजाब साईडच्या होत्या, तर त्या मला म्हणल्या की खेळून देत जा त्याला माती. म्हणजे जेवढी माती खेळण्यातून मुलांचा जेवढा व्यायाम होतो ना, हाताच्या बोटांचा त्याचा व्यायाम होतो आणि बुद्धीला पण त्यांच्या चालना भेटती. कारण की ज्या वेळेस ती माती खेळत असतात त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये निरनिराळे विचार असतात. आणि याचं पण तसं व्हायचं, फुल कॉन्सन्ट्रेशन करून तो मग्न होऊन जायचं त्याच्यामध्ये. आपण किती काही बोला, काही त्याला काहीच घेणं देणं नव्हतं. मग वर घेणार असं भुरभुर भुरभुर खाली सोडणार, त्याचं ते काम चालूच राहायचं. मग तेव्हापासून मी कंटिन्यू त्याला माती खेळून देते, भलेही चार ड्रेस धुवायला पडून द्या, पण लहान होता तेव्हापासून त्याला मातीचा लय नाद आहे, लय म्हणजे लय. त्याची एक प्रकारची ती हॉबीज बनून गेली. आणि आजूक सुद्धा तेच आहे. याच्या अगोदर त्याला बलूनचा नाद होता जास्त, आता हेलिकॉप्टरचा एरोप्लेनचा नाद लागलाय, तर ते चालूच असतंय. हे बघा आता क्लास संपलाय रुद्राचा आमचा, खेळायला आला. आता हे खेळणार कमी आणि भांडणार जास्त. आता माझ्याच बघा यांची आहे का सापडलं का नाही?
ध्रुवा, ध्रुवाला बघा नुसतं पाणी खेळायला लागतं आमच्या.
अय अरे इकडो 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 इकडो
तू कुठे गेलता? काकाने दिलं दिलं का? झालेत का सगळे? आता तू सायकल लाव आणि होमवर्क करायला बस.
काय ब्लाऊज आणलेत काय
हा ब्लाऊज आणलेत राहिलेले. अभ्यासाला बसतो लवकर. झाला टायमिंग संपला, चला चल ना.
आले का? बघू बघू दे बाई, झाली एकदाचे बाई.
अरे बाई,
किती ऑर्डर पेंडिंग पडल्यात त्या ब्लाऊजच्या,
हा वाव वाव वाव. तर ताईंना आपण आहे ना श्रावण स्पेशल छान असं एक ब्लाऊजचं डिझाईन बनवलं होतं पहा, मस्त असं. तर ते बराचसा स्टॉक आउट झाला, आपण परत दिलं. तर हे स्वतः आपण कपडा घेऊन स्टिच केलेला आहे टेलर कडनं आणि याच्यावरती अशी हँड पेंटिंग केलेली आहे पहा बोट नेकची. मस्त मी घरात जाऊन तुम्हाला क्लिअरली दाखवते. ज्या कोणत्या ताईंना पाहिजे असेल ना तर आपल्या बुकिंगचा जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप सुंदर आहे. डिटेल्स याचं सगळं मी घरात गेल्यानंतर सांगते. घातल्याच्या नंतर
ते पहिले काढून द्यावं लागतील ऑर्डर जेवढ्या पेंडिंग आहेत तेवढ्या.
हा पहिले द्यावं लागतं. म्हणजे याला बरेचसे आता हे आहे पेंडिंग पडलेले आहेत, वेटिंग वरती आहेत बऱ्याच काही, पण सुंदर पॅटर्न आहे पहा. आता याच्यामध्ये जवळजवळ वीस आहेत आणि आणखी वीस त्या थोड्या वेळाने किंवा उद्या देतील. हे पहा मस्त पॅटर्न आहे, छान. हे पहा असं बोटनेकचा ब्लाऊज आहे, छान असं मस्त. याच्यावरती पहा अशा प्रकारची श्रावण स्पेशल डिझाईन, ही हँड पेंट आहे, निघत नाही, फक्त याला ब्रश वगैरे लावायचा नाही.
वॉटरप्रूफ आहे.
हा हातावरती हे पहा अशा पद्धतीची पफ स्लीव्ह आहे पहा ताईंनो, आणि छान असं हे त्रिशूळचं डिझाईन येणार आहे.
फ्रंट ओपनिंगचा हा ब्लाऊज असणार आहे, बोट नेक आहे पहा.
फ्री साईज आहे, म्हणजे फिटिंग वाईज करू शकता.
हे पहा असं कटिंग करून आपण म्हणजे प्रॉपर डिझाईन बनवून, आता हे डिझाईन आम्ही नाही बनवलं, एक आहे बुटीक त्यांच्याकडनं घेतलंय हँड पेंटिंग बनवून, हे हे प्रॉपर असं डिझाईन बनवून आपण स्टिच करायला दिलं होतं. हे प्रॉपर कपडा आणून, सिल्कचा कपडा आहे, छान आहे ब्लाऊज. आता ज्या ताईंना अजून पोहोचलेले नाहीत ताईंना, त्यांना नक्कीच पोहोचतील एवढ्यामध्ये. उद्या डिस्पॅच होतील. ज्या ताईंचा आता पेंडिंग आहे सध्या, ज्यांना डिस्पॅचिंगचा मेसेज आला नाही, ज्यांना पाहिजे आपला बुकिंग नंबर आहे शहाण्णव ब्याऐंशी तेहतीस बत्तीस शहात्तर, त्याच्यावरती जाऊन तुम्ही मेसेज करून याच्याबद्दल डिटेल्स विचारू शकता ह्या ब्लाऊज बद्दल.
म्हणला तू आता
अं, माझे पैसे आहेत, काय आणू खायला तुम्हाला?
हम्म.
आम्ही काय बाळ आहेत का?
तो आत्ता म्हणला बाळांनो तुम्हाला काय आणू खायला, माझ्याकडे पैसे येत. म्हणजे तुला आम्ही म्हणतो मग तू आम्हाला सेम तसंच म्हणतो का?
हम्म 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 बरोबर.
<laughs> त्याच्यानंतर बघा वरती बाल्कनीत आलतो आणि मॅडमनी आता आवरायला घेतलं हे, म्हणली पंधरा मिनिटात मी आवरून घेते. तर बरं झालं जाऊ दे, आपल्याला हे पण बऱ्याच ताई विचारत होत्या, एक सगळं काढायला लागले, काढलं हिने सगळं.
हे काही सगळी ज्वेलरी अशीच टाकून दिली तर आवरायला, अगं आवरायला सकाळी मी काढलं आणि तसंच पाहुणे आले मध्येच, मी तसंच ठेवलं आणि निघून गेले.
आणि मग असा गुत्ता होतो ना तो सगळा.
मग ते आवरणच झालं नाही. आता थोडंसं आवरावं लागेल एक दहा पंधरा मिनिटात जेवढं होईल तेवढं. मग अभ्यास वगैरे मुलांचा घ्यावं लागेल.
तर हे पहा, तर नवीन आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये बऱ्याच ताई <laughs> ॲड झाल्यात, तर त्यांच्यासाठी हे अगोदर आपण दाखवलं होतं ज्वेलरीसाठी, तिने अशा पद्धतीचं बनवून घेतलं. म्हणजे आम्ही दोघी पण ठेवतो एका ठिकाणी, ज्याला जे घालायचं ते म्हणजे वेअर करत असतो साड्यांवरती, म्हणजे टिकतात पण, कलर वगैरे पण जात नाही. तर पहा अशा पद्धतीचे मंगळसूत्रांना आहे ना असे हुक करून घेतले होते आणि इथं ठोकून घेतले होते. आणि थर्मोकॉलचा आम्ही दोघींनीच कारभार केलेला आहे इयरिंग्स अडकवायला. त्यातले काही काही आता एक एक पडलेत आता ते.
नाही नाही मी काढले तिकडं, आता याच्यातले काही मी टाकून देणार, जे तुटले फुटले कुठं काय झाले स्टोन पडलेले आणि सिलेक्टेड परत तिथं लावून ठेवणार.
हां
आता ते मला असं वाटतं आता नाही होणार.
कसं होतं आपण ना डब्यांमध्ये वगैरे असं खाली टाकून देतो ना, तर मग ते घासून घासून त्याचे स्टोन पडते. तसं असं व्यवस्थित असल्याच्या नंतर स्टोन वगैरे पडत नाही. आणि हे लय भारी म्हणजे झालंय, म्हणजे टेन्शनच नाही राहिलं काही ज्वेलरीचं. आणि एवढी सुद्धा आम्हाला कमी पडायला लागलंय बघा आता.
हम्म कारण प्रत्येक याच्यातलं आम्ही एक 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 आणलं की ठेवणार ठेवत असतो.
<laughs> तुम्ही म्हणता
हा पाठ किती छान असा मस्त हार आहे.
हे ना मागच्या वर्षी आमच्या गौरी पूजनाचा कार्यक्रम होता ना, तर त्यावेळेस आम आम्ही सगळ्या ग्रुपनी म्हणजे आम्ही जेवढ्या पण होतो गौरी गणपती जे खेळ असते तर आम्ही सगळ्यांनी मिळून आहे ना सारखीच नऊवारी साड्या स्टिच करून घेतल्या होत्या आणि सारखीच ज्वेलरी सुद्धा घेतली होती. तर मागच्या वर्षीचे व्हिडिओ ज्या ताईंनी नसेल पाहिले त्यांनी पहा नक्कीच. आमचे सगळे प्रोग्राम म्हणजे आम्ही खूप छान परीने केले होतं सगळं, पंधरा ते वीस दिवस अगोदर प्रॅक्टिस वगैरे करून. तर आता ह्या वर्षी तर नाही करता येणार, कारण अक्कांचं असं झालं त्यामुळं. पण वर्षभर म्हणजे मागच्या वर्षीचे व्हिडिओ तुम्ही पहा, खूप छान. म्हणजे गौरी गणपतीचा सण म्हणजे आनंदाचा सण, खूप सगळ्या आमच्या इथलच्या वस्तीवरच्या महिला सुद्धा एन्जॉय घेतात. आणि मॅडमचा फोटो बघा अजून इथंच आहे खाली, दाजींचा आणि तिचा फोटो. अॅनिव्हर्सरीला गिफ्ट आलं त्यांना, तर ते खाली होतं, तर ते वरती लावण्यासाठी ती म्हणली मी इथं लावून देते फ्रेम बेडरूम मध्ये, तर ते तसंच राहिले. त्याला ड्रिल मशीन पाहिजे.
सुनीता ताईंनी दिलता आम्हाला अॅनिव्हर्सरीला, तर तो स्टोअर मध्ये होता खाली. मग आता त्या दिवशी आवरलं सगळं घर आवरलं, त्यावेळेस मी नंतर वरती आणला आणि इथं एक खिळा लावून म्हणलं लावून द्या, छान आहे तो फोटो.
हा, एक तिच्या रूम मध्ये आणलाय, एक माझ्या रूम मध्ये दिलाय. तर त्याच्यावर राधाकृष्णाची फ्रेम आहे बहा, ती तिथं लावायची म्हणले. मग आता बघू ड्रिलला कोणाला कोणाला तरी बोलावं लागेल आपल्याला.
अगं तेजस किती वेळा आले पण आपण हेच नाही केलं. छान असा पहा मस्त फोटो आहे, छान आहे पहा.
हा,
ज्यावेळेस फोटोशूट केलं ना आपण नाही का ध्रुवच्या बर्थडे टायमाला एक फोटो दोघांचा काढला होता.
खूप सुंदर. हा, एक वर्ष झाले त्याला फोटोशूट केलं.
हा वर्ष होऊन गेलं. अजून बरेचशा आहेत जुन्या मेमरीज पण त्या लॅपटॉप मध्ये आहेत आता.
हम्म.
आता बघू हा कधी लावायला योग येतोय.
बरं चल, तू घे आवरून, मग तवर बाकीचं आवरते मी पटकन.
ठीक आहे.
फास्ट काम कर पण हा.
तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.